दुसऱ्या दिवशी सलोनीला जाग आली तेव्हा ती संग्रामच्या मिठीत होती. ती हळूहळू उठू लागली तेव्हा संग्रामही उठला. तो म्हणाला, उठली का माझ्या बाळाची आई? सलोनीने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. तो तिला किस करत म्हणाला, आज तू कुठेही जाणार नाहीस. डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितले आहे. आराम कर. मी तुला इथे नाश्ता घेऊन येतो. असं म्हणत तो उठला आणि स्वयंपाकघरात गेला. शंभू अजून उठला नव्हता. त्याने स्वतः फ्रीजमध्ये पाहिले. एका ग्लासात दूध होते. ते गरम करून वरच्या मजल्यावर नेऊन सलोनीला दिले. संग्राम खाली गेल्यावर सलोनीने खूप विचार केला आणि मग ठरवलं की ती संग्रामवर संशय घेणार नाही. संग्राम असे करणार नाही. ती दूध घेऊन प्यायली. मग संग्रामने तिला पुन्हा झोपावलं आणि म्हणाला, तू आराम कर. जेवण तयार झालं की मी तुला उठवतो. बाहेर येऊ नकोस. मी इथेच जेवण आणतो. आणि ऐक, तुला आपल्या बाळाची काळजी घ्यायची आहे. काहीही वाकडं तिकडं खाऊ नकोस. शंभू जे देईल तेच खा. तुला समजलं का? सलोनी मान हलवत राहिली, पण ती मनात विचार करत होती की हा माणूस किती दोघला आहे. तो आत्यांना सांगत होता की तो या बाळाला मारेल आणि मला त्याची काळजी घ्यायला सांगत आहे. तिला संग्रामच्या स्पर्शाचीही चीड येत होती. एक प्रकारे ती आता संग्रामचा तिरस्कार करू लागली होती. हा माणूस असे कसे करू शकतो? जर मला दुसरं कोणीतरी येऊन सांगितलं असतं तो असं बोलतोय, तर त्याचं वागणं पाहून मी सांगणाऱ्याला खडसावले असते आणि बोलले असते, या देवासारख्या माणसाबद्दल काय बोलतोस? पण आता मी स्वतःच्या कानाने संग्राम आणि आत्याचे बोलणे ऐकले आहे. पण तिच्या मनात कुठेतरी संग्रामबद्दल अजूनही प्रेम जिवंत होतं आणि तो असं कधी करणार नाही अशी तिला थोडीशी आशा होती. दूध प्यायल्यानंतर बाळाला काही इजा होण्याची भीती तिला वाटत होती. तणावामुळे तिला झोपही येत नव्हती. संग्राम तयार होऊन स्वतः तिच्यासाठी नाश्ता घेऊन आला. तिला खायला घातले. तोपर्यंत चंपाही आली होती. संग्रामने तिला सलोनीची काळजी घ्यायला सांगितले आणि तो स्वतः कामाला गेला. संग्राम जाताच चंपाने खुश होऊन सलोनीचे अभिनंदन केले. दूध पिऊनही आपले बाळ बरे असल्याचा सलोनीला आनंद झाला. तिच्या खोलीत बसून ती पेंटिंग करत राहिली. आठवडा असाच गेला. संग्राम स्वतः तिला कॉलेजला सोडायचा आणि घ्यायलाही जायचा. तिच्या खाण्यापिण्याची पूर्ण काळजी घेत होता. आता सलोनीलाही वाटू लागलं की तिने काहीतरी चुकीचं ऐकलं असेल. आता ती पण खुश राहू लागली होती. रोजच्या प्रमाणेच एके दिवशी सकाळी संग्रामने तिला दूध आणले आणि ती दूध पिऊन झोपी गेली. संग्राम तयार होण्यासाठी त्याच्या खोलीत गेला. काही वेळाने सलोनीच्या पोटात दुखू लागले आणि ती वेदनेने रडू लागली. काही वेळातच तिची बेडशीट रक्ताने भरली. सलोनी तिचे हृदय आणि शरीरात होणाऱ्या वेदनांनी तडफडत होती. ती ओरडलीही नाही. तिला संग्रामचा राग आला होता. तयार होऊन संग्राम तिथे आला तेव्हा तिला बेशुद्ध अवस्थेत पाहून त्याला काळजी वाटली. त्याने लगेच तिला ब्लँकेटमध्ये गुंडाळून हॉस्पिटलमध्ये नेले. हॉलमध्ये बसलेल्या आत्याबाईने त्यांना जाताना पाहिले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक राक्षसी हास्य उठले. तिने मूठ उघडून पाहिलं आणि हातातली पावडर नेऊन टॉयलेटमध्ये टाकली. हॉस्पिटल.
संग्राम अस्वस्थपणे इकडे तिकडे फिरत होता. त्याला समजत नव्हते हे कसे काय झाले. त्याने तर तिला वाचवण्यासाठी खूप प्रयत्न केले होते, तरीही असे कसे काय झाले? तेव्हा त्याच्या लक्षात आले की फ्रीजमध्ये पडलेल्या दुधात कोणीतरी काहीतरी मिसळले असावे. का? शेवटी हे सर्व किती दिवस चालणार? आत्या, तुम्ही चांगले केले नाही. एकदा माझ्या हातात तुमचे ते रहस्य येऊ दे, मग मी तुमच्याकडून प्रत्येक गोष्टीचा बदला घेईन, त्याने मनात विचार केला. सलोनीला शुद्ध आली होती. संग्राम तिच्याकडे आला. त्याने सलोनीला मिठी मारली, पण ती एकदम गप्प झाली होती. ती संग्रामला काहीच बोलली नाही. संग्राम तिच्याकडे बघून म्हणाला, रडू नकोस सलोनी, जे देवाला मंजूर आहे आपण त्यात काही करू शकत नाही. सलोनी अजूनही काही बोलली नाही. आता संग्रामच्या भीतीदायक चेहऱ्याकडे बघून तिला वाटले की त्याचे हृदयही तितकेच काळे आणि कुरूप आहे. आता संग्रामच्या स्पर्शाचीही तिला घीण येत होती. संग्रामला वाटले की ती बाळ गमावल्याने दुःखी झाली आहे आणि त्यामुळेच ती अशी करत आहे. हळूहळू ठीक होईल. 2-3 दिवस ती हॉस्पिटलमध्ये होती. संग्राम तिच्याजवळच राहत होता. सलोनी काहीच बोलत नव्हती, जणू ती मूक झाली होती. संग्रामने तिला जितका खुश करण्याचा प्रयत्न केला तितकाच ती त्याचा तिरस्कार करू लागली. तिसऱ्या दिवशी ते घरी आले. तिला भेटल्यावर आत्या आणि वहिनी खूप रडल्या, पण सलोनी अजिबात रडली नाही. आता या घरात राहायचे नाही असे तिने ठरवले होते. आणखी काही दिवस गेले. संग्रामने तिची पूर्ण काळजी घेतली, पण आता संग्रामचं प्रेम सलोनीला विषासारखं वाटत होतं. रोज रात्रीसुद्धा तो तिला मिठीत घेऊन झोपायचा. सलोनीला खूप वाईट वाटायचं, पण ती काहीच करू शकत नव्हती. काही दिवसांनी सर्व काही पूर्वीसारखे झाले. त्या दिवशी संग्रामने तिला कॉलेजला सोडलं. तो तिला दूरवरून जाताना पाहत राहिला. कॉलेजमध्ये आल्यावर तिची अवस्था पाहून मीना आणि सुहास आश्चर्यचकित झाले. सर आल्यावर मीना तिच्या सीटवर गेली. सुहासने विचारले, ही काय अवस्था करून घेतली? काय झाले? सुहास, तू मला इथून कुठेतरी दूर पाठवू शकतो का, जिथे संग्राम मला शोधू शकणार नाही? मला त्याच्यापासून दूर जायचे आहे, सलोनी म्हणाली. सर बोलत होते. सलोनी खूप हळू बोलली, त्यामुळे सुहासने ते ऐकले नाही. त्याने विचारले, काही बोललीस का? नाही, काही विशेष नाही, काहीतरी विचार करून ती बोलली. मग दुपारच्या जेवणाच्या वेळी तिने सुहास आणि मीनाला सांगितले, माझी तब्येत ठीक नाही आहे, मी घरी जात आहे. सुहास बोलला, मी सोडून येऊ का? नाही, मी संग्रामशी बोलले होते, तो टॅक्सीने जायला सांगत होता. तुला जायचे असेल तर मला बाहेर सोड, मी टॅक्सीने जाईल. दोघीही तिला बाहेर गेटपर्यंत सोडायला आले. सुहासने टॅक्सी बोलावली आणि ती बसून निघून गेली. थोडे पुढे गेल्यावर तिने टॅक्सी ड्रायव्हरला रेल्वे स्टेशनवर नेण्यास सांगितले.
टॅक्सी चालक निघाला, पण तिच्या मागे एक कार होती हे तिला माहीत नव्हते, जी कॉलेजपासून तिचा पाठलाग करत होती. ती रेल्वे स्टेशनवर जशी उतरली तो कारवाला पुढे आला आणि म्हणाला, हीच ती फोटोतील मुलगी आहे, पकडा हिला. सलोनी काही बोलायच्या आधीच त्यांनी तिच्या तोंडावर कपडा घातला आणि ती बेशुद्ध झाली. ती शुद्धीवर आली तेव्हा ती एका अंधाऱ्या खोलीत होती. तिला काहीच दिसत नव्हते. तिला खूप भीती वाटत होती. तिला प्रश्न पडला होता की तिला कोणी आणि का पकडले. तेवढ्यात तिला बाहेर काही हालचाल ऐकू आली. मारहाण होत असल्यासारखं वाटत होतं आणि मग जोरदार दार उघडलं. दरवाजा उघडताच खोली प्रकाशाने भरून गेली. तिने डोळ्यावर हात ठेवला, मग हात काढला तेव्हा पाहिले समोर संग्राम उभा होता. ती तिथेच बसून त्याच्याकडे बघत राहिली. संग्रामने येऊन तिला उठवून मिठी मारली. सलोनीला अजूनही संग्रामपासून दूर राहायचे होते. तिला फारसा आनंद झाला नव्हता. संग्राम तिला घरी घेऊन आला. आज दुपारी त्याला फोन आला की सलोनी लंच टाईममध्येच घरी जात आहे, पण त्याने फारसे लक्ष दिले नाही. त्याला वाटले की इतक्या दिवसांच्या सुट्टीनंतर तिचं मन लागत नसेल. तो आपल्या कामात व्यस्त झाला. त्यानंतर तासाभरानंतर सलोनी घरी न आल्याचे त्याला समजले, म्हणून त्याने CCTV तपासली आणि रेल्वे स्टेशन गाठले आणि त्याच मार्गाने तो या खोलीत पोचला. त्याने विचारले, तू रेल्वे स्टेशनवर का गेली होतीस? मला पळून जायचे होते. मला इथे राहायचे नाही. इथे माझा जीव गुदमरतोय, सलोनी म्हणाली. सलोनी, असं नको बोलू. तू गेलीस तर माझं काय होईल? मला नाही माहीत. बस आता मी तुमच्यासोबत राहू शकत नाही. तुम्ही माझ्या बाळाला मारून टाकलं. एकदाही विचार नाही केला मला काय वाटेल. पण नाही, तुम्हाला काय फरक पडतो? तुम्ही विनाकारण माझ्या बाळाला दुसऱ्याचं बोलले. तुम्ही फक्त मला शिवी दिली नाही तर त्यालाही शिवी दिली. त्याला या जगात येण्यापूर्वीच संपवले. मला का वाचवले? मरू द्यायचं ना. मला जगायचंच नाहीये. मला एक गोष्ट समजली आहे की तुम्ही जितके कुरूप आहे त्यापेक्षा जास्त तुमचं हृदयही कुरूप आहे. सलोनीने एवढ्या दिवसांची भडास काढली होती. संग्रामला आश्चर्य वाटलं की हिच्या मनात माझ्याबद्दल इतका द्वेष आहे. तो काही बोलायच्या आधी शंभूचा मेसेज आला, तुमच्या खोलीबाहेर आत्याबाई उभ्या आहेत. मेसेज बघताच त्याचा टोन बदलला. तो म्हणाला, हो, मीच त्याला मारले आहे. जी मुलं सिंहाची नसतात त्याला सिंह मारतो आणि मी तर शेवटी एक मनुष्यच आहे. मी का कोणाच्या हरामच्या मुलाला ठेवू? माझं डोकं खराब नाही. तू आज ज्या सुरात बोललीस ना तसे पुन्हा बोलू नकोस. मला म्हणजे संग्रामला बंडखोरी करणारे आवडत नाहीत. आज दोन शब्द तुझ्याबरोबर हसून काय बोललो, तू डोक्यावर चढली आणि आजपासून तुझं कॉलेज जाणं बंद, इथंच बस. असे बोलून तो वैतागून तिथून निघून गेला. तो बाहेर येण्याआधीच आत्याबाई पळाली होती. सलोनी गुडघ्यात डोकं घालून रडत होती. विचार करत होती, संग्राम पहिल्यापासूनच असा आहे. मीच वेडी होते. मला वाटले की तो माझ्यावर प्रेम करू लागला आहे. देवाने माझ्या नशिबात दुःखच लिहून ठेवले आहे, सुख लिहायला विसरला. संग्राम त्याच्या खोलीत आला.
आणि येताच त्याने भिंतीवर मुक्का मारला. मग तो आरशासमोर उभा राहून आरशाकडे पाहू लागला. त्याला सलोनीचे बोलणे आठवले. तुझे हृदय तुझ्यापेक्षाही कुरूप आहे. तिचे शब्द आठवून तो स्वतःचाच तिरस्कार करू लागला. सलोनीने त्याचा द्वेष करून योग्यच केले आहे. मग तो आत्याचा विचार करू लागला. हे अपहरण कुणी केले होते? फोटो तर कुटुंबातीलच कुणीतरी दिला असेल. हे इतके गुंतागुंतीचे का होत आहे? माहीत नाही हे कधी पकडले जातील. त्याने विचार केला की त्याने सलोनीला सोडले पाहिजे. मी तिला का माझ्यासोबत ओढू? मी तिला मुक्त करीन. जाऊ दे, तिला कुठेही जाऊ दे. तिला तिचे जीवन जगण्याचा अधिकार आहे. लहानपणापासून तिने खूप दुःख पाहिले आहे. आता तरी सुख पाहू दे. ठीक आहे, मी तिला सोडतो. उद्याची सकाळ तिच्यासाठी नवीन जीवन घेऊन येईल. त्याला माहीत झाले होते आत्याने सगळ्या दुधात औषध मिसळले होते. तो सलोनीला दवाखान्यात घेऊन गेल्यावर त्यांनी गुपचूप उरलेले दूध फेकून दिले होते, जे शंभूने पाहिले होते. आणि आता हे अपहरण त्याच्या काकांनी केले आहे. कॉलेजमध्ये तिच्यावर नजर ठेवण्यासाठी त्याने एक माणूस ठेवला होता. त्यामुळे त्याला याची माहिती मिळाली आणि त्याने तिला वाचवले. त्याला भीती होती की ती इथे राहिली तर तिच्यावर काही ना काही संकट येईल, म्हणून त्याने स्वतःला समजावले की तो हिला जाऊन देईल. दुसऱ्या दिवशी सकाळी तो सलोनीच्या खोलीत गेला. सलोनी कॉलेजच्या तयारीला लागली होती. त्याला पाहून ती तिथेच थांबली. संग्राम येऊन बेडवर बसला. मग तो हिंमत करून बोलला, सलोनी, काल रात्री तू जे काही बोललीस त्याबद्दल मी विचार केला आणि खूप विचार करून मी ठरवलं की मी तुला सोडतोय. मला मान्य आहे की तुला माझ्यामुळे खूप त्रास सहन करावा लागला आहे, पण हे देखील खरं आहे की मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी तुला असे दुःखी पाहू शकत नाही आणि मी तुझा द्वेषही सहन करू शकत नाही. माझ्या प्रेमाखातर मी तुला मुक्त केले. तुला काल कुठेतरी जायचं होतं, जा. तुला जिथे जायचं आहे तिथे जा. मी तुला स्वतःहून सोडून येतो. हे बघ, यात खूप पैसे आहेत, हे तुझ्याकडे ठेव. हा त्याचा पासवर्ड आहे, लक्षात ठेव. सुटकेसमध्ये कपडे भर. मी सर्वांना सांगतो की तू तुझ्या घरी जात आहे. तुला मला सांगायचे नसेल तर मी तुला रेल्वे स्टेशनवर सोडतो. मग जिथे जायचे असेल तिथे जा, पण काळजी घे. कालसारखा त्रास व्हायला नको. या फोनमध्ये सगळ्यात पहिला नंबर माझा आहे. तुला जेव्हा काही लागेल तेव्हा मला कॉल कर. असे म्हणत त्याने तिला एक कार्ड आणि त्याचा फोन दिला. तुम्ही मला रेल्वे स्टेशनवर सोडा. माझी एक मैत्रीण होती, तिचे मनालीत लग्न झाले आहे. मी तिच्याकडे जाणार आहे. सलोनी म्हणाली. ठीक आहे, मी तुला स्वतः मनालीला सोडतो. तू चुकीच्या हातात पडावी असे मला वाटत नाही.
तू तुझ्या मैत्रिणीच्या घरी गेलीस की मी परत येईल. तुझी शपथ, नकार देऊ नकोस. आधी नाश्ता कर म्हणत त्याने तिला खाली आणलं. सलोनीच्या मनात अजूनही शंका होती. संग्राम नाटक तर करत नाही ना? तो तिला दुसरीकडे नेऊन बंद करून तर ठेवणार नाही ना? पण ती काहीच करू शकत नव्हती. तिने नाश्ता केला. संग्रामने शंभूला काही फळे आणि जेवणाची व्यवस्था करण्यास सांगितले. त्यानंतर तो तिला रेल्वे स्टेशनवर घेऊन गेला. नेहमीप्रमाणे त्याने मास्क आणि काळा चष्मा घातलेला होता. इतक्या गर्दीच्या ठिकाणी तो कधीच गेला नव्हता. त्याने फर्स्ट क्लासचे तिकीट काढले होते. मग तो आत येऊन बसला आणि त्याने श्वास घेतला. सलोनीला अजूनही विश्वास बसत नव्हता. मग ट्रेन सुरू झाली आणि संग्राम त्याच्या सीटवर झोपला. दोघेही फारसे बोलत नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी ते मनालीला पोहोचले. तिने टॅक्सी ड्रायव्हरला पत्ता सांगितला आणि ते तिच्या मैत्रिणीच्या घरी आले. तुम्ही परत कसे जाणार? मी फ्लाईट बुक केली होती, त्याने उत्तर दिले. त्याला चांगले वाटले की किमान तिला माझ्याबद्दल इतकी काळजी तर आहे. ठीक आहे, मी निघते. तुम्ही तुमची काळजी घ्या. संग्रामला अजून काही बोलताच आले नाही. त्याचे मन भरून आले होते. तो म्हणाला, मी तुला मिठी मारू शकतो का? सलोनीने होकार दिला. संग्रामने तिला मिठी मारली. मग काही वेळाने सोडून बोलला, तुला काही हवे असेल तर अजिबात संकोच करू नको आणि फोन कर. जेव्हा तुला परत यावेसे वाटेल तेव्हा परत ये. तुझे मन या जगाने भरेल तेव्हाही मी तिथेच असेल. तू फक्त ये. त्यानंतर ती घरात गेली आणि संग्राम परत आला. त्याची दुपारची फ्लाईट होती. कारमध्ये बसूनही तो त्या रस्त्यांकडेच पाहत राहिला. त्याने वेळेवर फ्लाईट घेतली. सलोनीने पत्ता लिहिलेला पाहिला आणि तो बॅगेत ठेवला. या ठिकाणी एका शाळेत चित्रकला शिक्षिकाची गरज होती. त्यासाठी ती इथे आली होती. तिला तिथे काम मिळेल की नाही हे देखील तिला माहीत नव्हते. संग्रामने तिला सोडावे म्हणून तिने त्याला खोटे सांगितले होते. संग्राम जाताच ती त्या गल्लीतून बाहेर आली आणि कसोल शहराच्या दिशेने टॅक्सी पकडली. ते इथून 2 तासाच्या अंतरावर होते. टॅक्सी चालक तिला घेऊन गेला. तो खूप बोलत होता. मॅडम, तुम्ही कसोलमध्ये कोणाकडे जात आहात? म्हणजे तुम्हाला कोणाच्या घरी जायचे आहे? मी पण तिथेच राहतो. मी त्यांना ओळखतही असेल, टॅक्सी चालक बोलला. मला एका शाळेत जायचे आहे. SM model school आहे. सलोनीने शाळेचे नाव वाचून दाखवले. अरे वा दीदी, तुम्ही तर आमच्याच घरी जात आहे. मॅडमजींनीच मला ही टॅक्सी घेऊन दिली होती. असे म्हणा की मॅडमजी आमच्या शहराची जान शान आहे. म्हणजे मला म्हणायचं आहे ज्यांचं हे स्कूल आहे त्या मॅडम, चालक म्हणाला. त्या मला ठेवतील का? सलोनी बोलली. अहो दीदीजी, मी सांगितले तर त्या नक्कीच ठेवतील. त्या माझा खूप आदर करतात. तसेही त्या मनाने खूप चांगल्या आहेत, सर्वांना मदत करतात. दीदीजी, वाटेत काही खायचं असेल तर मला सांगा. आता तुम्ही घरच्याच आहे, ड्रायव्हर बोलत होता. सलोनी त्याच्या इतक्या जवळकीने घाबरली होती. याच्याकडून काहीही घ्यायचे नाही आणि खायचे नाही असे तिने ठरवले होते.
या भीतीमुळेच तिने सोमादादांनी पहिल्यांदा तिला आणले तेव्हा त्यांच्याकडून काही घेऊन खाल्ले नव्हते. ते तर म्हातारे होते, हा तर तरुण आहे. नाही, मी नाश्ता केला आहे आणि माझ्याकडे फळे आहेत. माझ्या पतीने माझ्यासाठी दिली आहेत. तिने त्याला सांगितले की तिचे लग्न झाले आहे आणि तिचे तिच्या पतीसोबत चांगले जमत आहे. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.